तर मित्रांनो आपल्या पहिल्यांदा तर मित्रांनो चला आता आपण चालू दावण लावण्यासाठी नदीला शिवडा मासा पकडण्यासाठी. चला नदीला पोहोचल्या तुम्हाला नक्की दाखवेन. चला चला मित्रांनो आले आता आम्ही नदीला येऊन पोहोचले आता. आणि दोन दावणे आणले, एक जाळं आणि ते दोन दावणी आहेत. आता हे टूप फुगून घेतो आधी. चला टूप फुगून घ्यायची. चला आता आपले झाले टूप बीप फुगून बघू शकता तुम्ही. टूप झाले आता बांधायचे आणि बारीक जाळं सोडणार आता. तर चला जाळी सोडू. तर चला आता जाळी सोडू. नाही तर ना मित्रांनो आपल्याला काय असे बारखाली मासे पकडायच्यात दावणी लावण्यासाठी भरपूर गावलेले आपल्याला. अजून आहे खाली, हे बघू शकता लाल परी, लाल परी म्हणते त्याला. आणि या माशाला ढेबरी म्हणतात, ढेबरी मासा बारीक. तर चला वर तर तिथपर्यंत आपण जाळं सोडले, किती गावात बघू आपण. तर ना मित्रांनो आपल्याला भरपूर गावले बारीक मासे. हे बघा किती उडतात, मुळे मासे पण आहेत त्याच्यामध्ये. चला आता वरच्या बाजूला जाऊ. या साईडला टाकलं होतं आता, आता वरच्या बाजूला इकडच्या बाजूला जाऊ आता वरती. तर चला पाणी पण लय भरपूर वाढते. पाणी कमी झाल्याच्या नंतरच शिवडे मासे लागतात दावणीला. तरी पण आज आपण आले कोशिश करायला, गावते का नाही काही. तर चला आपण आता जाळीत टाकू आता इथे एक. तर आहे मित्रांनो आपले दावण बिवणी ला लावून झालेले आहे आता, बराच टाईम झाला आहे, सहा वाजून गेले. तर दावण बिवण लावले आता बघू आपण आता सकाळ काय लागतंय का नाही ते. चला सकाळ दाखवतो काय गावन ते. तर आहे ना मित्रांनो आता आपण येऊन पोचलो नदीला. आता सकाळचे जसं सगळं धुकं धुकं दिसतंय बघा. आपण इकडं दावण लावले वरच्या बाजूला. तर चला तिकडं बघू आपण, लावताना काही दाखवताना आलेलं आहे, पाऊस पडत काल म्हणून. तर आता चला बघू काय आहे का नाही त्याला. आणि इकडे पण बघू शकतो किती दुःख आहे.
तर मित्र, आपण तिकडून दावण लावले, अशी गळ लावलेली आहेत शिवडा मासा पकडण्यासाठी. हे बघू शकता दावण आपली. इथे एक शिवडा लागलाय, बारीक बारीक लागलाय बघा. तर चला तो काढून घेऊ आधी. इथून निसटून गेलेला आहे एक. ते असे मासे लावले ते आपण बारखानले. लईच पाणी वडते, त्यामुळं काही लागले नसेल असं मला वाटते. हाय हाय एक दिसतोय बघा, लई जबरदस्त दिसतोय बघा. बघू आपण किती मोठा आहे तो. हे तर आहे ना शिवडा ना एक खडशी मासा आहे. तर आहे ना मित्रांनो, ते आधी काढून घेऊ आपण, मग काढायच्या नंतर तुम्हाला दाखवतो. तर नाही मित्रांनो बघा असे मासे लावावे लागतात, मग बारकाले मा मोठ्याले मासे लागतात. आपल्या शिवडा एक गावलाय बारीक आणि एक खडशी गावली, तीन तीन ते चार किलोची असेल खडशी मासा. चला बघू अजून आहे का काही पुढं. पाणी भरपूर वडते, कचरा पण भरपूर गुंतलेला आहे. कचरा कचऱ्यामुळे लागत पण नाही मासे जास्ती.
बघू शकता चार किलोची आपल्याला खडशी मासा गावलेला आहे. चार चार किलोच्या पुढं पण असणार आहे. गांजेमध्ये ठेवलं आहे. तर चला धावून काढून घेऊ आता. तर मित्रांनो आपल्या पहिल्यांदा जी दा दावणीला लागलेली खडशी मासा, कधी लागला नाही कुणाला, पण मला लागलाय आज. बघू शकता पाच पाच किलोपर्यंत असेल. तर मित्रांनो आता चाललोय घरी. जर व्हिडिओ जर आवडला असेल ना तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि फॉलो पण करा. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.